आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विजयानंतर अजित गायकवाड यांच्या प्रभागामध्ये मोठा जल्लोष करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्याबद्दल प्रभाग क्रमांक 4 मध्ये अजित गायकवाड यांच्या वतीनं प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात विजयोत्सव साजरा केला. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करून प्रभागातील नागरिकांच्या वतीनं अजित गायकवाड, वंदना गायकवाड यांची ॲक्शन करून नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. या जल्लोष प्रसंगी नगरसेविका वंदना गायकवाड, अश्विन गायकवाड, विशाल कांबळे, सचिन गायकवाड, गजधाने, शिवाजी थोरात, कपिल घोडके, श्रीकांत भंडारे, अमोल रोकडे, बालाजी सोरटे, अभिषेक सातपुते, प्रज्वल बनसोडे व प्रभाग क्रमांक 4 मधील समस्त नागरिक उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्याचे बुलंद आवाज माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या विजय झाल्यामुळं भीमरत्न तरुण मंडळाच्या वतीने व प्रभागाच्या वतीने माननीय अजितभाऊ गायकवाड, वंदनाताई गायकवाड व भीमरत्न तरुण मंडळाच्या वतीने भीमरत्न चौक या ठिकाणी विजय उत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि सगळ्यांचं आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी मालकांना भरभरून असं मतदान झालेलं आहे भीमरत्न चौकातून व अजितभाऊ गायकवाड व वंदनाताई यांच्या माध्यमातून मंडळाच्या भरपूर विकास कामं झालेले आहेत, होणार आहेत. त्यामुळे मंडळाच्या वतीने परत एकदा विजयकुमार देशमुख मालकाला विजयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.